Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, OBC, NT, VJNT आणि SBC या विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी आहे. आपली अज्ञानता म्हणजे वसतिगृहातील रिक्त जागांची जी काही समस्या आहे ती आपल्यामुळे आलेली आहे. जे ST आणि SC विद्यार्थी आहे यांच्याकरिता जे वसतिगृह आहेत हे संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, परंतु OBC, NT आणि VJNT आणि SBC विद्यार्थ्यांच्या अज्ञानतेमुळे यांना या गोष्टींची माहिती नसल्यामुळे या जागा शिल्लक आहेत. विद्यार्थी मित्रांनो, जे या कास्टमधील विद्यार्थी आहेत, OBC आहेत, जे NT आहेत, जे VJ आहेत आणि SBC आहेत, या विद्यार्थ्यांकरिता इतर मागास, इतर बहुजन कल्याण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 72 वसतिगृह सुरू करण्यात आलेले आहे. त्यापैकी जे नागपूर विभाग आहे, या नागपूर विभागातील जे काही 6 जिल्हे आहेत आपले, या 6 जिल्ह्याची काही काही रिक्त जागा आहेत, या रिक्त जागांचा तपशील आपण व्हिडिओच्या माध्यमातून कुठे किती जागा रिक्त आहेत अशा टोटल मुलींचे वसतिगृह आणि मुलांचे वसतिगृह दोन्ही मिळून म्हणजे 600, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी 100 ची क्षमता आणि मुलींची 100 ची क्षमता असे 200, दोन्ही मुला मुलींची मिळून 200 विद्यार्थ्यांची क्षमतेचे वसतिगृह सुरू करण्यात आलेले आहे. परंतु त्या ठिकाणच्या ज्या जागा आहेत अजूनही भरलेल्या नाही आहेत आणि हे पहिलं जे सत्र आहे म्हणजे दिवाळीपर्यंतचं शिक्षणाचं हे संपलेलं आहे, तरी पण जागा शिल्लक आहे. या जागा शिल्लक आहेत, या ठिकाणी ज्या जागा शिल्लक आहेत त्या ठिकाणी अर्ज करण्याची आपली जी वेळ आहे ती आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनो ज्यांना वसतिगृहात राहायचं आहे, ज्यांना मोफत शिक्षण घ्यायचं आहे, ज्यांना मोफत सर्व गोष्टीची व्यवस्था केली जाते या समाज कल्याणच्या विभागाच्या माध्यमातून म्हणजे इतर बहुजन कल्याण विभागाच्या माध्यमातून, याचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. जे विद्यार्थी रूम करून राहत आहेत, 4-4 वर्षाची इंजिनिअरिंगची डिग्री आहे, MBA ची डिग्री आहे 2 वर्षाची, इतर नर्सिंग आहे, एवढे सारे जे काही व्यावसायिक कोर्स आहेत या व्यावसायिक कोर्स करायला आपल्याला रूम करून राहायला जे काही खर्च येतो तो खर्च मात्र या ठिकाणी कमी होणार आहे आणि मोफत या सर्व संधीची म्हणजे संधी आहे. परंतु विद्यार्थ्यांना या गोष्टी माहिती नाही, त्यामुळे या जागा शिल्लक आहेत यात आपल्याला दिसून येत आहे. याकरिता हा व्हिडिओ बनवलेला विद्यार्थी मित्रांनो की जे 6 जिल्हे आहेत या 6 जिल्ह्यांमध्ये 100 पैकी किती जागा भरलेल्या आहेत आणि किती जागा रिक्त आहेत मुलांच्या आणि मुलींच्या, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर स्पष्ट केलेलं आहे. जे परिपत्रक आहे शासनाच्या, त्या परिपत्रकाच्या माध्यमामध्ये दिलेलं आहे की किती जागा शिल्लक आहे आणि अशा टोटल दोन्ही मुला आणि मुलींची मिळून विद्यार्थी मित्रांनो 6 जिल्ह्यामध्ये 650 जागा म्हणजे 650 जागा शिल्लक आहेत. 310 मुलींच्या आहेत आणि मुलीच्या आणि मुलांच्या, मुलींच्या 340 आहे आणि मुलांच्या 310 जागा शिल्लक आहेत. विद्यार्थी मित्रांनो, असे 650 जागा अजूनही शिल्लक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा असेल त्या विद्यार्थ्यांनी इतर बहुजन कल्याण विभाग या ठिकाणी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हे ऑफिस आहे, त्या ठिकाणी अर्ज भरून द्यायचा आहे. जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट्स विद्यार्थी मित्रांनो जे वसतिगृहाला डॉक्युमेंट्स लागतात ते डॉक्युमेंट्स संपूर्ण घेऊन जायचे आहेत आणि या संधीचा फायदा घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला 4 वर्ष मोफत राहण्याची व्यवस्था होत आहे, भोजनाची व्यवस्था होत आहे, त्यातून निर्वाह भत्ता मिळत आहे, नंतर स्टेशनरी सुद्धा मिळत आहे. संपूर्ण मोफत शिक्षण या वसतिगृहात राहून तुम्हाला करता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे जेवढे काही आपले विद्यार्थी फर्स्ट इयरला प्रवेश घेतलेला असेल, संपूर्ण फर्स्ट इयरला प्रवेश घेणाऱ्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत OBC विद्यार्थी, NT, VJNT आणि SBC विद्यार्थ्यांपर्यंत हा माझा व्हिडिओ पोहोचवा. आणि आपल्याला हा परिपत्रक पाहिजे असेल, जागा कुठे शिल्लक आहे, काही इतर जर माहिती पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर सुद्धा, व्हॉट्सअप नंबर सुद्धा देतो आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. सोबतच Snehnils Art Of Teaching व्हॉट्सअपचा group आहे आणि Snehnils Art Of Teaching टेलिग्रामचा सुद्धा ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तिथं जॉईन व्हा तुम्ही. म्हणजे जॉईन झाल्यानंतर तुम्हाला ज्या काही समस्या होतं तुमच्याकडे उद्भवत असेल ते आपण सोडवण्याचा प्रयत्न आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, या व्हिडिओच्या माध्यमातून किती जागा शिल्लक आहेत त्या
बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे जे परिपत्रक दिसत आहे, या परिपत्रकामध्ये पहा, इतर मागासवर्गीय शासकीय व मुलामुलींचे वसतिगृहातील प्रवेशित विद्यार्थ्यांची माहिती, म्हणजे जे विद्यार्थी प्रवेशित झाले आहेत त्यांची माहिती आणि रिक्त जागासुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहे. कार्यालयाचे नाव पहा, प्रादेशिक उपसंचालनालय, इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग, प्रादेशिक विभाग नागपूर. नागपूर विभागात जे आहे आपले 6 जिल्हे, त्या 6 जिल्ह्यातील ज्या काही रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागाच्या आपण या ठिकाणी तपशील पाहणार आहोत, जेणेकरून आपले जे विद्यार्थी आहे OBC, NT, VJNT आणि SBC विद्यार्थ्यांसाठी याचा फायदा होणार आहे, जे ज्यांनाचा हॉस्टेलला नंबर लागलेला नाही आहे, जे रूम करून राहतात. पहा विद्यार्थी मित्रांनो बघा, नागपूरमधील इतर मागासवर्गीय शासकीय वसतिगृह नागपूर यांच्या जागाचे जे काही क्षमता आहे, जे इंटेक आहे तो 100चं इंटेक आहे. त्यातल्या प्रवेशित म्हणजे 63 जागा भरलेल्या विद्यार्थी मित्रांनो आणि जागा रिक्त किती आहे, 37 जागा नागपूरमध्ये बाकी आहेत विद्यार्थी मित्रांनो. याचा विचार करायचा आपल्याला. मुलींच्या पण 100चे हे आहे, स्ट्रेंथ आहे आणि त्या ठिकाणी 33च जागा भरलेल्या आहेत, 67 जागा पुन्हा रिक्त आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, हे लक्षात घ्यायचं आहे, मुलींच्या जागा जास्त आहेत नागपूरमध्ये. ज्या विद्यार्थ्यांना अजूनही प्रवेश केलेला नसेल, जे फर्स्ट इयरला आहेत त्यांनी अर्ज करायचे आहे जाऊन त्या ठिकाणी. नंतर समोर बघा आपण, समोर कोणता जिल्हा आहे, समोर आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्याच्या ठिकाणी आहे 58 जागा भरलेल्या आहेत आणि 42 जागा रिक्त आहेत मुलांच्या, आणि मुलींच्या 42 जागा भरलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी 58 जागा रिक्त आहे. प्रत्येक ठिकाणी रिक्त जागा आपल्याला दिसत आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर भंडारा पहा, भंडारामध्ये सुद्धा, भंडाऱ्याच्या ठिकाणी सुद्धा 53 जागा प्रवेशित आहे आणि 47 जागा रिक्त आहे. नंतर मुलींच्या ज्या जागा आहेत त्या 56 जागा भरलेल्या आहेत आणि 44 जागा रिक्त आहेत. नंतर गोंदिया आहे, गोंदियाच्या ठिकाणी सुद्धा फक्त 27 जागा भरलेल्या आहेत. गोंदियात खूप जास्त जागा रिक्त आहेत, 73 जागा अजूनही रिक्त आहेत गोंदियाच्या मुलांच्या वसतिगृहातील, आणि मुलींच्या 33 जागा भरलेल्या आहेत, तिथे पण खूप जास्त जागा मुलींच्या बाकी आहेत, 67 जागा रिक्त आहेत विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी. नंतर चंद्रपूरमध्ये फक्त 43 जागा भरलेल्या आहेत आणि 57 जागा रिक्त आहेत मुलांच्या, आणि 19 जागा म्हणजे फक्त मुलींच्या सर्वात कमी जागा जर भरल्या असेल तर चंद्रपूरमध्ये ज्या फक्त 19 मुलींच्या जागा आहेत, 81 जागा पुन्हा शिल्लक आहेत मुलींच्या चंद्रपूरमधल्या इतर मागासवर्गीय वसतिगृहाच्या. नंतर गडचिरोली आहे, गडचिरोलीमधल्या जागा भरलेल्या आहेत 46 आणि 54 जागा मुलांच्या वसतिगृहाच्या रिक्त आहेत आणि 23 जागा ज्या आहेत त्या फक्त म्हणजे मुलींच्या रिक्त आहेत आणि 77 जागा भरलेल्या आहे. एकूण अशा संपूर्ण 600 जागा म्हणजे 6 वसतिगृहाचे 6 जिल्ह्याचे 600 जागा आहेत. त्यापैकी दोन्ही मिळून विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी 290 जागा इथल्या भरल्या आहेत मुलांच्या आणि 260 जागा मुलींच्या भरलेल्या आहेत. या दोन्हीपैकी 340 रिक्त जागा आहेत मुलांच्या, म्हणजे मुलींच्या 340 आणि मुलांच्या 310, अशा 650 म्हणजे 650 जागा पुन्हा संपूर्ण विदर्भात विद्यार्थ्यांच्या जागी आहे. याच्या मागचं कारण जर असेल विद्यार्थी मित्रांनो तर आपली अज्ञानता, आपल्याला या गोष्टी माहीत नाही आहे की OBCसाठी पण वसतिगृह सुरू झाले आहेत. कारण आपल्याला एवढंच माहीत आहे विद्यार्थी मित्रांनो की फक्त SC STसाठीच विद्यार्थी आहे आणि तेही समाज कल्याणची वसतिगृह आहे. पण आपल्या OBC बांधवांना हे माहिती नाही आहे की आपल्या इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभागाच्या माध्यमातून सुद्धा वसतिगृह सुरू झालेले आहेत आणि त्याचा फायदा आपल्या विद्यार्थ्यांना घेतला पाहिजे. अर्ज कुठं करायचं हे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना माहीत नाही. परंतु आपल्या माध्यमातून आपण हे सांगू इच्छितो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणतीही जरी अडचण असेल तर नक्की या टेलिग्रामच्या चॅनलला आणि व्हॉट्सअपच्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून तुमचा कोणताही <clears throat> या ठिकाणी वसतिगृहाच्या संदर्भातील प्रश्न असेल तर तो लवकर मिटेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो काही अडचण भासली असेल, समस्या असली त्याच्यावर निराकरण 100% देण्याचं काम आपण या Snehnils Art Of Teaching चॅनलच्या माध्यमातून करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ज्या काही जागा 610 650 ज्या जागा शिल्लक आहे संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे संपूर्ण विदर्भातील, तर विदर्भातील मधले फक्त 6 जिल्हे म्हणजे नागपूर विभागातील. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा, जे आपले OBC, ST, OBC, VJNT आणि SBC बांधव असतील या सर्व विद्यार्थ्यांना शेअर करा, ज्यामुळे ह्या जागा शिल्लक राहणार नाही आणि त्यांना राहण्याच्या 2 वर्ष 4 वर्ष जे काही डिग्रीचे वर्ष असेल ते त्यांना त्याचा फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आमच्या दोन्ही चॅनलला जे ग्रुपमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे त्या लिंकला जॉईन व्हा, जेणेकरून तुमचे प्रश्न नक्की आणि त्यावर मॅसेजसुद्धा करा विद्यार्थी मित्रांनो, आणि मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.